हाय, हॅलो, नमस्कार मंडळी. स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये होम डेकोरचा थर्ड डे घेऊन मी तुमच्यासोबत अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर कालच्या ब्लॉगमध्ये आपण बघितलं की क्रॅक्स होते ते क्लिअर केले, कलर जेवढा निघत होता तेवढा सगळा काढून घेतला आणि त्यानंतर आज प्रायमर मारून घेतलेला आहे. त्यानंतर पुट्टी भरायचं काम चालू करणार आहेत. बाहेर जेवढं राहिलं आहे तेवढासुद्धा ते कलर सगळा काढून घेणार आहेत, जेवढा निघतो आहे तेवढा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा नक्की करा. तर सकाळचे 11 वाजलेले आहेत, काम लवकर सुरू झालेलं आहे. सकाळचा माझा स्वयंपाक वगैरे आवरून झालेला आहे. मी किचन रिकामं करण्याच्या वाटचालीकडे आहे. बघू शकता ऑलमोस्ट किचन पूर्ण रिकामं झालेलं आहे. आणि त्यानंतर इथे काकांनी पुट्टी भरून घेतलेली आहे पूर्ण आणि जिथे जिथे पुट्टी भरण्याची गरज आहे तिथे तिथे ते सगळी पुट्टी भरून घेत आहेत. कारण हे टचअप व्यवस्थित झालं तर कलर जास्तीत जास्त दिवस टिकून राहतो, त्यासाठी पुट्टी करणं गरजेचं असतं. त्यामुळे मी पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर बघू शकता मैत्रिणींनो, आपण किती हौशेने प्रेमाने सगळ्या गोष्टी घरात घेत असतो, घर करत असतो, पण ते घर जर आपल्याला जास्तीत जास्त दिवस चांगलं राहिलं तर छान वाटतं. माझं तसं काही झालं नाही. मी घर घेतलं आणि 6 महिन्यातच घराचा कलर निघायला सुरुवात झाली आणि तो इतका विचित्र पद्धतीने निघत होता. त्यानंतर एक वर्ष गेलं, त्या वर्षी थोडंच लिकेज झालं. दुसऱ्या वर्षी घर जेव्हा घेतलं, म्हणजे घर जेव्हा बघितलं आम्ही, दुसऱ्या वर्षी थोडं लिकेज होतं. आम्ही बिल्डरशीसुद्धा बोललो की आम्हाला हे लिकेज काढून द्या, कलर painting व्यवस्थित करून द्या. तर ते म्हटले ठीक आहे ठीक आहे, आम्ही थोड्या दिवसांनी करून देतो. मग तोपर्यंत 1.5 वर्ष होत आलं होतं. दुसऱ्या वर्षी आम्ही त्यांना म्हटलं की साहेब घर खूप गळतं आहे, तर वॉटरप्रूफिंग करून आम्हाला कलर करून द्या. तर म्हटले थांबा थांबा, बाकीच्यांचं करणार आहोत तर तेव्हा तुमचं पण करून देतो. तिसऱ्या वर्षी परत आम्ही त्यांना जेव्हा म्हटलं की पावसाळा येण्याआधी ते करून द्या आम्हाला सगळं क्लिअर, तर बिल्डरने अक्षरशः आम्हाला हे उत्तर केलं की 3 वर्ष झालं तुम्ही त्या घरात राहताय आणि त्या घराला आता आम्ही आमचं म्हणजे काम करून द्यायचं का, तुम्ही राहताय मग तुम्हीच करा. ही कोणती पद्धत असते ना? आणि हे म्हणजे सरासर आपल्या ग्राहकाला किंवा जो फ्लॅट ओनर आहे त्याला फसवणं असं म्हणतात. कारण पहिल्या वर्षापासून आम्ही सांगत होतो वॉटरप्रूफिंग करून द्या, कलर करून द्या, पण त्याने ते ऐकलं पण नाही आणि आम्हाला ते करून पण दिलं नाही. त्यामुळे काही गोष्टी असतील त्या आधीच तुम्ही बघून घ्या, क्लिअर करून घ्या, चेक करून घ्या, नंतर आपल्याला प्रॉब्लेम नको. कारण आपण घरामध्ये आधीच इतके पैसे इन्व्हेस्ट केलेले असतात की बाकीच्या गोष्टींसाठी पैसा बाजूला करणं हे सर्वसामान्य माणसाला पटकन जमत नाही. पैसेवाली लोकं करतात, पण आमचं असं आहे ना की आहे ते सगळं हेच आहे, दुसरं असं काही नाही आहे. त्यामुळे सगळी इन्व्हेस्टमेंट इथे जाते आहे आणि वेगळा असा कोणता पैसा शिल्लक राहत नाही. त्यामुळे एक गोष्ट करण्यासाठी पण बराच वेळ जातो. जसं की त्यांनी आम्हाला आधी सांगितलेलं होतं की आमचे जे गॅलरीचे पत्रे आहेत ते पत्रे आम्ही टाकून देतो, कारण आमची गॅलरी ओपन गॅलरी होती टेरेस फ्लॅट असल्यामुळे. मग आम्ही त्यांना सांगितलं होतं की आम्हाला पत्रे टाकून द्या, कारण गॅलरीमध्ये खूप पाणी पडतं आणि त्याचा पण त्रास होतो. त्यामुळे पण त्यांनी हो हो म्हटलं आणि 2-3 वर्षानंतर त्यांनी उत्तर देणंच बंद केलं. त्यामुळे मग आम्ही अपेक्षा न ठेवता आमचं काम आम्ही करून घेणं हेच आम्ही ठरवलं. त्यामुळे मग जसं जमेल तसं, जे जे होईल ते तसं तसं आम्ही त्या त्या गोष्टी करून घेतो आहोत. तर मैत्रिणींनो, ते सगळं करत करत मी यूट्यूब व्हिडिओज करते, त्यानंतर इंस्टाग्रामलासुद्धा व्हिडिओज बनवते, ऑनलाईन सेलिंग करते आणि अशा बऱ्याच गोष्टी करत असते. आणि त्या सगळ्या गोष्टींमध्ये मला तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टची गरज आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबनंतर त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझे नवीन आलेले व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला मिळतील, वाट बघायला लागणार नाही. आणि मी तो सुद्धा तुमच्यासारखी सर्वसामान्य गृहिणी आहे, त्यामुळेच मी तुम्हाला सगळ्यांना सांगते आहे की मला सपोर्ट करा. तर मैत्रिणींनो, बघू शकताय आता प्रायमर मारायचं काम चालू आहे. पुट्टी मारायच्या आधी एकदा प्रायमर मारला, त्यानंतर परत पुट्टी भरली आणि मग परत एकदा प्रायमर मारला आणि त्यानंतर कलर घासला. जसं जसं होईल तसं तसं. पण आत्ता कामाची स्थिती बघून असं वाटतंय की त्या काकांनी खरंच खूप काम चांगलं केलेलं आहे. त्यामुळे ज्यांना कलरिंग करायचं आहे, ज्यांना कलर बुकिंग करायचं आहे, जे पुण्यात राहत आहेत त्यांनी आवर्जून मला कमेंट करून नक्कीच सांगा. मी त्या काकांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला नक्की देईल. कमी पैशात आणि उच्च प्रतीचं काम, चांगल्या दर्जाचं काम आपल्याला करून मिळतं. त्यामुळे नक्कीच तुम्ही ह्या काकांकडनं एकदा कलरिंग करून घेऊ शकताय. तर मैत्रिणींनो, मी सकाळी लवकर उठून स्वयंपाक वगैरे आवरून घेते, कारण दिवसभर घरात कलरचं काम चालणार आहे हे मला माहिती असतं. तर बघू शकताय इथे आज मी देवपूजा किचन वट्ट्यावरती उचलून ठेवलेली आहे, कारण मला आता हे सगळं आवरून ठेवावं लागणार आहे. आणि त्यामुळे बघू शकताय विठ्ठल रुक्मिणी वगैरे सगळे देव ठेवताना खरंच जड अंतकरण झाल्यासारखं होतं. तर बघू शकताय फायनली बेडरूमची पूर्ण पुट्टी भरत आणलेली आहे काकांनी. खालच्या साईडचं भरलेलं आहे, वरची बाजू पूर्ण भरतायत ते.
तर मैत्रिणींनो, या वर्षीचं तुम्ही कोणतं कोणतं काम करणार आहात हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. मागच्या वर्षी आम्ही गॅलरीचं काम केलेलं होतं आणि यावर्षी घराचं काम करतो आहोत. पुढच्या वर्षी काय होईल नवीन माहीत नाही, पण घरात काहीतरी नवीन करायचं प्रत्येक वर्षी हे ठरवलेलं आहे. बऱ्याच गोष्टी होतात, बऱ्याच गोष्टी ठरवतो आपण, पण बऱ्याच गोष्टी होत नाहीत. पण तरीसुद्धा आपण जे मनात ठरवतो त्यापैकी 70% 80% तरी काम पूर्ण होईल अशी अपेक्षा आपण ठेवायची आणि काम करत राहायचं. जसं की मी 5 वर्ष झालं यूट्यूब करते आहे, पण म्हणावं असं मला खूप खूप प्रतिसाद मिळतो आहे असं होत नाही आहे. तरी पण मी माझे प्रयत्न मी सोडत नाही आहे, ट्राय करणं सोडत नाही आहे, कारण मला माहिती आहे की एक ना एक दिवस या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. तुम्ही सगळे मला सपोर्ट कराल आणि नक्कीच मी या सगळ्या याच्यात पुढे जाऊ शकेल. त्यामुळेच
त्यानंतर आम्हाला काम करून करून खूप बोर झालं होतं, त्यामुळे काहीतरी एंटरटेनमेंट करायचं म्हणून आम्ही करत होतो. मस्त गरमागरम सगळ्यांसाठी चहा करून आणलेला होता आणि मी आता शिवमच्या बाबांना खूप दम देत असते. मी जशाच्या तशा व्हिडिओ यूट्यूबला टाकेल हां. त्यानंतर गॅलरी रफ केलेली होती, तर आम्ही ती स्मूथ म्हणजे घरात जसं आहे तसंच करून घेत आहोत. बघू शकता या पद्धतीने. आणि किचनमध्ये सुद्धा बऱ्यापैकी सगळा पसारा आहे, बघू शकताय. पण ठेवायचा कुठे हाही प्रश्न पडलेला असतो, त्यामुळे जसं होईल तसं मी करते आहे. त्यानंतर संध्याकाळी तुळशीचे लग्न लावायचे होते. व्हिडिओ खूप उशिरा येतो आहे मला माहिती आहे, पण घरातलं काम आणि त्या सगळ्या गोष्टी मॅनेज करून करून मी व्हिडिओ एडिट करून टाकते. साधं सिम्पल जसं जमेल तसं लग्न लावलेलं आहे. खूप काही मागच्या वर्षीसारखं सगळं साजेसं लग्न केलेलं नाही आहे, पण साधं सिम्पल छोटंसं नवरीच्या आईवडिलांना झेपेल असं साधं सिम्पल लग्न आम्ही लावलेलं आहे. तर मैत्रिणींना तुम्हाला छोटासा व्हिडिओ आजचा कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग मैत्रिणींनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, कमेंट करून मला नक्कीच सांगा व्हिडिओ कसा वाटला आहे ते. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.